kaju katli हा पदार्थ कुणाला आवडत नाही? kaju katli हा भारतातला जवळजवळ सगळीकडे असणारा आणि सगळ्या लोकांना आवडणारा एक पदार्थ आहे. प्रत्येक जण विशेषतः दिवाळीमध्ये तर काजू कतलीची सगळ्यात जास्त मुवमेंट होत असते. तुम्ही देखील कुणाला तरी गिफ्ट देत असाल आणि तुम्हाला देखील गिफ्टमध्ये येत असते. आणि kaju katli असा पदार्थ आहे जो एक खाऊन त्याचं समाधान होत नाही, प्रत्येकाला अजून थोडंसं जास्त हवं असतं आणि kaju katli खाताना कंट्रोल होत नाही. हे सगळं असलं तरी साधारण 450 वर्षापूर्वी भारतात kaju katli असायचा प्रश्नच नव्हता, कारण भारतात काजू नावाची गोष्टच नव्हती. काजू ही गोष्ट त्या अगोदर भारतात दुसऱ्या देशातून आली. मग काजू भारतात कुठल्या देशातून आणला? काजू भारतात कुणी आणला? मग काजू भारतात आल्यानंतर मग काजू कतलीचा जन्म कसा झाला? काजू कतलीच्या जन्माच्या दोन गोष्टी आहेत, दोन कथा आहेत, त्याला आपण दंतकथा देखील म्हणू शकतो. पण या दोन थिअरीजमध्ये कुठली थिअरी खरी आहे? एक आहे मुघल थिअरी, दुसरी आहे मराठा थिअरी. या दोन्हीपैकी कुठली थिअरी खरी असू शकते, कुठल्या थिअरीमध्ये कितपत दम आहे आणि काजू कतलीचा खरा इतिहास काय आहे आणि काजूचा तर खरा इतिहास आपण सांगूच शकतो. या सगळ्या गोष्टींचा शोध घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सर्वांना अगोदर धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरू करूया व्हिडिओला. सुरुवातीला मी म्हटलं तसं काजू हे काही भारतीय फळ नाही किंवा भारतातली ही वनस्पतीच नाही. काजू ही वनस्पती आहे ब्राझीलमधली, म्हणजे एक प्रकारे साऊथ अमेरिकन खंडातली. साऊथ अमेरिकेच्या खंडातल्या काही देशांमध्ये काजू हे फळ पूर्वीपासून आढळतं. उष्णकटिबंधीय असं हे फळ आहे. कॅरिबियन राष्ट्रांमध्ये देखील काजूचं उत्पन्न घेतलं जातं. पण मग काजू ब्राझीलमधून भारतात कसा आला? ब्राझीलवर त्या काळामध्ये साधारण 500 वर्षापूर्वी पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि पोर्तुगीजांनीच ब्राझीलमधून काजूच्या वनस्पती भारतात आणल्या, विशेषतः गोव्यात आणल्या, असं ॲपेडा या भारतीय संस्थेचं म्हणणं आहे. यानुसार भारतात समुद्रकिनाऱ्याच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर काजूची लागवड केली गेली. ही लागवड करण्यामागं दोन कारणं होती. एक तर काजू हे फळ चांगलं होतं आणि दुसरं म्हणजे सॉइल इरोजन, ज्याला आपण जमिनीची धूप होणे म्हणतो. ही जमिनीची धूप थांबवण्यासाठी काजूची फळं किंवा काजूची वनस्पती जमिनीची धूप थांबवतात, एक प्रकारे मातीचं स्टेबिलायझेशन करतात आणि त्यासाठी या पोर्तुगीजांनी भारतात काजूच्या वनस्पती आणल्या आणि त्याची लागवड गोवा आणि आसपासच्या किनाऱ्यावर केली. गोव्याच्या आसपासच्या किनाऱ्यावर केल्यानंतर काजूच्या या वनस्पतीची लागवड आजूबाजूच्या भागात देखील झाली. विशेषतः महाराष्ट्रातल्या sindhudurg, रत्नागिरी या भागात देखील काजूची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाऊ लागली. महाराष्ट्राबरोबरच मग कर्नाटकातला जो कोकण किनारा आहे तिथं आणि मलबारचा किनारा, ज्याला आपण केरळचा कोकण म्हणतो, या संपूर्ण किनाऱ्यावर पोर्तुगीजांनीच एक प्रकारे काजूच्या लागवडीची सुरुवात केली, जी तिथल्या लोकल शेतकऱ्यांनी देखील उचलली आणि काजूमधून पीक घ्यायला सुरुवात केली. काजूच्या पिकाला चांगलं उत्पन्न मिळायला लागलं. काजूला आपण आज देखील कॅश क्रॉप म्हणतो, म्हणजे चांगलं नकदी पीक आहे ज्यातून चांगले पैसे मिळतात. आज देखील हे एक फायद्याचा सौदा आहे आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर काजूचं पीक आज देखील घेतलं जातं. काजू हे एक उष्णकटिबंधीय पीक आहे आणि त्यासाठी ज्या पद्धतीचं हवामान लागतं तशाच पद्धतीचं हवामान मग तामिळनाडू, आंध्र प्रदेश किंवा इतर राज्यांच्या समुद्र किनाऱ्याचा जो भाग आहे त्या संपूर्ण भागामध्ये काजूची लागवड आज देखील केली जाते. हे झालं काजूच्या जन्माविषयी. मग काजू साधारण कधी भारतात आला तर 1560 ते 1565च्या दरम्यान काजूचं पीक भारतात आलं आणि विशेषतः गोव्यात आलं असं मानलं जातं. काजू एकदा आल्यानंतर मग काजूचं फळ घेतलं जाऊ लागलं आणि त्याचा वापर मग भारताच्या खाद्यपदार्थामध्ये सुरू झाला. यामध्ये एक स्टोरी सांगितली जाते ती मुघलांची. असं सांगितलं जातं की 1619 साली जहांगीर जेव्हा भारतावर राज्य करत होता त्यावेळी जहांगीराच्या दरबारातली ही गोष्ट आहे. जहांगीरानं शिखांचे सहावे गुरु हरगोविंद सिंग यांना ग्वाल्हेरच्या किल्ल्यात कैद करून ठेवलं होतं. याशिवाय इतर 52 शिखांच्या राजांना किंवा त्यांच्या युवराजांना देखील त्यानं ग्वाल्हेरच्या किल्ल्यामध्ये कैद करून ठेवलं होतं. असे अनेक कैदी होते, विशेषतः जास्तीत जास्त लोक हे शीख होते. या शिखांना त्यानं कैद करून ठेवलं. गुरु हरगोविंद सिंग यांच्या वडिलांना म्हणजे गुरु अर्जन देव यांना जहांगीरानंच मारलं होतं. पण त्यानंतर हरगोविंद सिंगांनी एक प्रकारचं युद्ध जहांगीराविरुद्ध छेडलं. नंतर जहांगीरानं हरगोविंद सिंगांना कैद केलं आणि त्यांना ग्वाल्हेरच्या फोर्टमध्ये कैद करून ठेवलं. त्यानंतरची गोष्ट अशी सांगितली जाते की हरगोविंद सिंग ज्या पद्धतीचं काम करत होते, ज्या पद्धतीचा संदेश देत होते, या सगळ्या गोष्टींच्यामुळं जहांगीर इम्प्रेस झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिया मीर नावाचा एक संत होता, जो एक मुस्लिम संत होता, त्यानं देखील जहांगीराला सांगितलं की गुरु हरगोविंद हे काही तुझ्या साम्राज्याला धक्का देणार नाहीत, त्यांचा तुला काही त्रास होणार नाही, तो एक संत आहे, त्यांना तू सोडून दे. मग जहांगीरानं असं ठरवलं की गुरु हरगोविंदांना सोडून द्यायचं आणि त्यावेळेला त्याने एक अट घातली की मी तुम्हाला तर सोडून देईनच, पण जे लोक तुमच्या कपड्यांना स्पर्श करून तुमच्या बरोबर बाहेर पडतील तुरुंगातून त्या सर्वांना मी सोडून देईन. त्यावेळी मग हरगोविंद सिंगांनी एक डोकं चालवलं. त्यांनी एक एवढं मोठं कापड तयार केलं की जेणेकरून 52 जे राजा किंवा युवराज त्यांच्याबरोबर कैदेत होते ते सगळेजण त्या कापडाला पकडून तुरुंगातून बाहेर येतील. अर्थात ही एक दंतकथा आहे, पण यामध्ये असं सांगितलं जातं की हे 52 राजे युवराज हरगोविंद सिंगांच्या बरोबर त्या तुरुंगातून बाहेर पडले आणि सगळेजण सुटले. 1619 सालची ही घटना आहे. या घटनेला शीख इतिहासात बंदी छोड दिवस असं म्हटलं जातं. या बंदी छोड दिवसाचं सेलिब्रेशन करण्यासाठी मुघलांच्या दरबारात त्या दिवशी काजू कतलीचं प्रयोजन करण्यात आलं. काजू कतलीसाठी जे काही लागतं काजू आणि इतर घी किंवा इतर खाद्यपदार्थ या सगळ्यांचा वापर करून तिथल्या शेफनी म्हणजे मुघलांच्या शेफनी kaju katli बनवली होती आणि ती त्या दिवशी वाटली गेली, अशी स्टोरी सांगितली जाते काजू कतलीच्या जन्माची. पण या स्टोरीमध्ये हे समजत नाही की काजू कतलीचा जन्म त्या दिवशी झाला की त्या दिवशी अचानकपणे त्या शेफनी kaju katli बनवली, की त्या अगोदर देखील kaju katli मुघलांच्या दरबारात बनवली गेली होती, त्या अगोदर ती कधी बनवली होती, कुणी बनवली होती, याच्याबद्दलच्या काही स्टोरी याच्यामध्ये समजत नाही. आता याच्यामध्ये दुसरी एक महत्त्वाची स्टोरी येते ती म्हणजे मराठ्यांची. असं म्हणतात की मराठ्यांच्या एका दरबारात, आता यामध्ये देखील कुठल्या मराठा राजाच्या दरबारात हे क्लिअर नाही, पण आपण असं मानूया की 15व्या 16व्या शतकाच्या दरम्यान जे काही मराठा सरदारांची महाराष्ट्रात घराणी होती त्यांच्यापैकी कुठल्या तरी एका घराण्यात भीमराव नावाचा एक शेफ होता ज्यानं पहिल्यांदा काजू कतलीची रेसिपी बनवली. हा भीमराव शेफनं फारसी लोकांची हलवा ए फारसी नावाची एक रेसिपी पाहिलेली होती जी अगदी काजू कतलीसारखी असते. तुम्ही जर त्याचं चित्र स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल तर त्यात पाहू शकता की यामध्ये एक प्रकारे काजू कतलीसारखाच पदार्थ असतो, फक्त यामध्ये काजूच्या ऐवजी बदामाचा वापर केलेला असतो. या बदामाला या भीमरावानं काजूनं रिप्लेस केलं आणि त्या ठिकाणी निर्माण झाली kaju katli नावाची एक नवीन रेसिपी जी मराठ्यांच्या रॉयल फॅमिलीजमध्ये सर्वांना आवडली आणि त्यानंतर या काजू कतलीचे स्लाइस केले गेले, तुकडे काढले गेले आणि ते सर्वत्र पसरले. एक प्रकारे लोकांच्यात वाटण्याची प्रथा परंपरा सुरू झाली आणि तिथून मग महाराष्ट्रातून ही रेसिपी बाहेर पडली आणि संपूर्ण भारतात पोहोचली. ही एक स्टोरी सांगितली जाते, पण याच्यामध्ये देखील कुठल्या घराण्यात आणि कुठल्या साली ही रेसिपी बनवली गेली हे क्लिअर होत नाही. फक्त एवढं महत्त्वाची गोष्ट समजते की हलवाए फारसी या एका फारसी पदार्थावरून ही रेसिपी निर्माण झाली होती. आता मग महत्त्वाचा प्रश्न की मराठ्यांची ही स्टोरी खरी की मुघलांची स्टोरी खरी? तर याच्यामध्ये मराठ्यांची स्टोरी खरी असण्याची शक्यता जास्त आहे. याची मी तुम्हाला 2-3 कारणं सांगतो. एक, पहिली गोष्ट म्हणजे काजू हे जे फळ आहे ते महाराष्ट्रात निर्माण होणारं किंवा महाराष्ट्रात पिकवलं जाणारं फळ आहे. हे मुघलांच्या दरबारात किंवा विशेषतः जहांगीराच्या दरबारात पोचायचा प्रश्न कधी येतो? जेव्हा त्याचा व्यापार केला जाईल. महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर काजूचं उत्पादन घेतलं जात होतं, महाराष्ट्राच्या शेजारी गोव्यात काजूचं उत्पादन घेतलं जात होतं, त्यामुळं काजू हे महाराष्ट्राचं पीक आहे असं आपण म्हणू शकतो. आणि 1560-65ला जर हे पीक यायला चालू झालं असेल तर तिथून पुढं काजूचा भारतीय किंवा विशेषतः महाराष्ट्राच्या स्वयंपाकघरात प्रवेश झाला असेल असं म्हणता येऊ शकतं. दुसरी गोष्ट, 1619ला जहांगीराच्या दरबारात जरी kaju katli बनवली गेली असेल तरी काजू भारतात आला जवळजवळ 1560-65च्या दरम्यान आणि 1619 पर्यंत म्हणजे जवळजवळ 55-60 वर्षांचा हा जो काळ आहे या काळात अगोदरच काजू कतलीची रेसिपी बनवली गेली असेल, ती कदाचित मराठ्यांच्या दरबारात बनवली गेली असेल आणि नंतर ती ट्रॅव्हल होऊन जहांगीराच्या दरबारात बनवली असेल, ती 1619 साली बनवली देखील असेल. हे जरी खरं मानलं तरी त्या अगोदरच ती मराठ्यांनी बनवली असेल हे गोष्ट नाकारता येत नाही. महत्वाची आणखी एक गोष्ट म्हणजे काजू हे भारतात जरी पिकवलं जात असलं तरी उत्तर भारतात आज देखील जवळजवळ काजूचं उत्पादन कुठेही घेतलं जात नाही. अगदी काही छोट्या मोठ्या पॉकेट्समध्ये काजूचं उत्पादन घेतात, कारण उत्तर भारतात त्या पद्धतीचं हवामान नाही ज्या पद्धतीचं हवामान काजूच्या पिकासाठी लागतं. त्यामुळे उत्तर भारतात काजूचं पीकच घेतलं जात नाही, त्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणात काजू उपलब्ध असेल ही गोष्ट आपण मानू शकत नाही. त्यामुळं जवळजवळ 400 वर्षापूर्वी ती गोष्ट असेल असं मानणं थोडं जास्त अवघड आहे. म्हणून मराठ्यांच्या दरबारातच काजू कतलीचा जन्म झाला आणि नंतर ती ट्रॅव्हल होऊन उत्तर भारतात पोचली. आणि महत्त्वाचं आणखी एक कारण म्हणजे मराठ्यांची जी स्टोरी आहे त्यामध्ये हलवाए फारसीचा उल्लेख आहे, ज्याचा अर्थ असा म्हणू शकतो आपण की कुठल्या तरी एका गोष्टीवरून मराठ्यांच्या त्या शेफनं इन्स्पायर होऊन, ज्याचं नाव भीमराव असं सांगितलं जातं, त्या शेफनं इन्स्पायर होऊन ती काजू कतलीची रेसिपी बनवली किंवा तयार केली. पण मुघलांच्या दरबारात मात्र असं काहीच सांगितलं जात नाही. फक्त बंदी छोड दिवस होता आणि अचानक मुघलांनी अशा प्रकारची रेसिपी बनवली असं सांगितलं जातं. त्यामुळं तुम्हाला मराठ्यांची स्टोरी योग्य वाटते की मुघलांची स्टोरी योग्य वाटते? काजू कतलीचा जन्म कुठं झाला असेल याच्याबद्दलची आम्ही तुम्हाला ही गोष्ट सांगितली, ती तुम्हाला कशी वाटली ते सांगा. आणि काजूच्या जन्माबद्दल, विशेषतः काजूच्या पिकाबद्दल, जे भारताचं पीक नाही आहे त्याच्या इतिहासाबद्दल जी अगदी पक्की खबर आहे ती आम्ही तुम्हाला सांगितली, त्याबद्दल देखील तुमचं मत आम्हाला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.